समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
बेलपाडा गावचे ग्रामदैवत भैरवनाथांचे मंदिर जीर्णोद्धार चालू असून गावातील भैरीनाथ मंदिर देवस्थानच्या दर्शनासाठी 20 वर्षांपूर्वी मधुकर कडू यांनी गावाला सोबत घेऊन पायऱ्या बांधल्या होत्या. त्या पायऱ्या खराब झाल्या असून आता मंदिर नूतनीकरण सोबत पायऱ्यांची दुरुस्ती करणं गरजेचं असल्यानं मधुकर कडू यांना पायऱ्या बांधण्यासाठी विचारणा केली होती. त्यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद न दिल्यानं गावकऱ्यांनी लोकवर्गणीतून काम करत असून मधुकर कडू आणि परिवार गावावरून खोटे आरोप करत असल्याचं गावकऱ्यांनी सांगितलंय.
आज बेलपाडा गावाचे ग्राम सुधारणा मंडळ आणि ग्रामस्थ मंडळ यांची काही दिवसापूर्वी बेलपाडा गावाचा मधुकर सुदाम कडू या इस्माने पत्रकार परिषद घेऊन कमिटीवर आरोप केलेले आहेत की ही कमिटी खंडणीखोर आहे, गुंड आहेत, गावातून लोकांशी जबरदस्तीने पैसे मागून मंदिराचं काम करीत आहेत, असं त्यांनी एक चुकीची लोकांसमोर माहिती दिली. त्याबद्दल आम्हाला खुलेपणाने बोलायचं आहे का लोकांना पण समजू दे का जे कमिटीने काही वर्षापूर्वी मधुकर सुदाम कडू यांनी भैरनाथाचं मंदिर आमच्या डोंगरावर आहे, तेव्हा पायऱ्या नव्हत्या 20 वर्षा अगोदर, त्या पायऱ्या बांधलेल्या होत्या. तेव्हा त्या स्वतःच्या खर्चानं आणि त्याला गावातील सर्व लोकांनी मदत पण केलेली मटेरियल वाहण्यासाठी. तेव्हा सर्व लोकांनी त्याचा वाहवा केली, त्याचा सन्मान केला. 20 वर्ष त्याला आम्ही सन्मान दिला या स्टेजवर. परंतु यावर्षी आम्ही गाववाल्यांनी सर्वांनी मंदिर बांधायचा ठरवलं नवीन. त्या मंदिराचं बांधकाम चालू केला. सगळी लोकांनी भरभरून मदत केली. घरी बोलवून आम्हाला पैसे देतात देणगी स्वरूपात, कोण वस्तू स्वरूपात. त्याला 90% जवळजवळ 95-90% आज काम मंदिराचं झालं आहे. त्या अगोदर त्यासाठी त्याला आम्ही एक 2-3 महिन्यापूर्वी एक फोन केला का मीटिंगमधून का तू पायऱ्या बांधलेल्या 20 वर्षा अगोदर, त्या आता मेंटेनन्सला आल्यात, तू करशील का आम्ही करू? तर त्यांनी उडवाउडीची उत्तरं दिली, माझ्यावर पैसा नाही, पैसा आल्यावर मी बघीन, माझा ट्रस्टचा काम चालू आहे. जो ट्रस्टचा काम चालू आहे वल्डेश्वर मंदिर तो त्याचा वैयक्तिक आहे, त्याचा गावाची काय संबंध नाही. मंदिर सर्व मंदिर त्यांनी तो बेकायदेशीर बांधलेला आहे, खारफुटीची कत्तल करून बांधलेला आहे. पण मंदिराला आमचा कोणाचाच विरोध नाही. शेवटी देव, आपण हिंदू आहोत, हिंदू यामध्ये देवाला आपण मानतो. परंतु मंदिराच्या नावाखाली अनधिकृत बांधकाम एवढा केला आहे का तिथं रूम अनेक बांधल्यात, त्या रूममध्ये याचे गैर धंदे चालू असतात, जुगार, दारू, इतर काही असे गैरवर्तनाचे धंदे चालू असतात, त्याच्यावर आमचा आक्षेप आहे. आता जवळजवळ मंदिराचा 90-95% काम झालेलं आहे. आता पायऱ्या पण मंदिर नवीन तर लोकांची सर्वांचीच इच्छा आहे का पायऱ्या पण नवीन व्हाव्यात, म्हणून त्यासाठी आम्ही ज्या जुन्या होत्या त्या थोड्या हे करून तिथं नवीन बांधकाम चालू केलं. त्या दिवस तो आला तिथं आणि तो जे मजूर काम करत होते त्यांना शिवीगाल केली, काम बंद करायचा प्रयत्न केला, कमिटीला शिव्या दिल्या, परंतु आम्ही काम चालू ठेवला. लोकांना पण आम्ही मेसेज केला गावात का असा असा इसम विरोध करत आहे, लोकांनी पण आम्हाला चांगला प्रतिसाद दिला का नाही नवीन पायऱ्या व्हायलाच पाहिजे, ही सर्व गावाची आमची इच्छा आहे आणि त्यासाठी आम्ही आता पूर्ण काम पायऱ्यांचं पण करणार आहोत. मधुकर सुदाम कडू यांनी आमच्यावर जे आरोप केले आहेत खंडणीचे, कुठे गुंड आणि पैसे घेऊन, खरा समाजकंटक हा माणूस आहे. याने गावातील कित्येक लोकांना आणि बाहेरील कित्येक लोकांना कामाला लावायचे पैसे घेतले, बुडवले. त्याचा जो स्वतः रिक्षावाला त्याच्या तिथं काम करत होता, त्या रिक्षावाल्याला 16 लाखाचा गंडा घातलेला आहे यांनी. त्याच्या अकाउंटवर 16 लाख, तो माझा मोठा भाऊ आहे सख्खा, 16 लाख रुपये एका व्यापाऱ्याकडून घेतले आणि बायकोच्या नीलम मधुकर कडूच्या नावावर 5 लाख रुपये घेतले. ते 5 लाख रुपये जेव्हा तो धीरज यादव म्हणून कलकत्त्याचा व्यापारी आहे, कांदा व्यापारी, त्यांनी कंप्लेंट केली पोलीस स्टेशनला, API Mohite यांच्याजवळ ती कंप्लेंट आहे. तेव्हा 5 लाख रुपये बायकोच्या अकाउंटवर पाठवले, ते लगोलग त्याने परत केले आणि माझ्या भावाच्या नावावर जे 5 लाख रुपये 16 लाख रुपये आहेत ते अजून परत केले नाहीत. त्याचा त्रास माझ्या भावाला, तो प्रकाश पाटील हा माझा भाऊ आहे, याला 16 लाख रुपयाचा गंडा घातला, त्याच्या अकाउंटवर 16 लाख रुपये व्यापाऱ्याकडून घेऊन त्याचे चेक स्वरूपात सर्व पैसे त्यांनी त्याला दिलेले आहेत आणि फुकट पोलीस कंप्लेंट याच्यावर झालेले आहे. असे अनेक गावामध्ये उदाहरण आहेत. जो गजानन घरत जो होड्यांचा मालक आहे, तिथं होड्या मोठ्या मोठ्या लावायचा, तिथं त्याला बायकांना घेऊन दम देऊन त्याच्यावर अत्याचार केला. हे आहे ते गजानन घरत, तिथं त्यांना होड्याला हायड्रा आणायला सुद्धा जागा ठेवली नाही किंवा कोळी लोकांना पकटीवर मच्छी, होडी, जाली वगैरे ठेवण्याची जागाच नाही ठेवली यांनी.
तो योगा सगळ्या गावाचा आहे, अख्ख्या गावाचा सपोर्ट आहे पोरांना. पण हे पोरा तो गुंड आहे, ही पोरा सगळा समाजकार्य सदस्य म्हणजे सगळे चांगले काम करतात आणि यांनी पायऱ्या बांधल्या, त्याचे सगळ्यांना मदत, सगळ्याही मदत केलेली आहे त्याला. पण यो सांगते हे पोरा गुंड आहेत, ही पोरा गुंड नाही आहेत, हे सगळा काम व्यवस्थित करतात. ही मदत सखुशीने सगळ्याही दिलेली आहे, अशी कोणी मागून नाही घेतलेली किंवा अशी बलजबरी करून ही सुद्धा पैसे मागितलेले नाही.
आपलं मत काय कराव्यात का?
करायच्या आहेत नवीन पायऱ्या, कारण याच्या पायऱ्या फुटल्याच सगळ्या.
सगळ्या पायऱ्या फुटलेल्या आहेत, 20 वर्ष झालेली आहेत. 20 वर्षाच्या मागे त्यांनी पायऱ्या बांधल्या, त्याला पण मदत केली बाई माणसाही सगळ्याही का हे माल वावाला हे करायला सगळ्यांना गेली बाई माणसा. यो मुद्दाम आता हे का घालते मोडत्या. गुंडा यो आहे खरा म्हणजे. माझ्या नवऱ्यावर सुद्धा यांनी गुंडगिरी केलेली आहे. मी स्वतः सांगते, मी याची गुंडगिरी करून आणीन. कारण ना काय चोरी करताना नाही काय करताना माझ्या नवऱ्यावर सुद्धा आरोप घेतलेला आहे यांनी. दाराशी जाऊ शकतो सगळ्या.